यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे बघा, आमच्यात आज भाज्याच भाज्या, डबल भाज्या. मुलांनी आणले, त्याच्या बापानी बी आणले, दोघांनी बी आणले. चला बघूया काय काय आणलंय ते. या. हे बघा, ही भाजी ना, ही भाजी, ही टोमॅटो, वाटाण्याच्या शेंगा, अजून काय आहे, भेंडी आणि ही चाकोताची भाजी आणि लिंब का काय आहेत. ही मुलांनी आणली बरं का सकाळी. ही माऊलीच्या बाबांनी आहे बघा. कशाची भाजी आहे बरं ही? माटाची दिसते, माटाची भाजी. आणि ह्याच्यात काय आहे बघू. हे बघा, गटुळं कसं बांधून आणले बघा. गाडीच्या काळ्या फडक्यात आणले, तुटली का काय पिशवी म्हणून. हे बघा, चला सोडून घेऊ आपण. हे बघा, जड होती ना त्यामुळे बांधून आणले. हे बघा, त्यांनी बी आणली 1 किलो वाटाणा शेंग आणि तूर शेंग आणली 1 किलो. बघा आता भाज्याच भाज्या झाल्या. आणि कपडा बघा किती घाण आणलाय गाडीचा पुसायचा, तुटल म्हणून का त्याच्यात आणले बांधून माऊलीच्या बाबांनी. गाडीचं फडकं आहे. तर आता ही डबल डबल सगळ्या भाज्या झाल्या बघा. हे बघा, वाटाणा शेंग ह्यांनी पण आणली 1 किलो, मुलांनी पण आणली वाटतं 1 किलो. हे बघा, आणि हे आहे तूर शेंग, तुरीची शेंगा. हे बघा, ही 1 किलो, ही 1 किलो, 2 किलो वाटाणाच झाला. ही तूर झाली 1 किलो. अजून ही भाजी आणली माटाची, परत ही पोरांनी आणली चाकवताची. हे बघा, हे का आता ही करू का ही करू भाजी, प्रश्न पडलाय. अजून त्यांना तुरीच्या शेंगा उकडायच्यात, वाटाण्याच्या पण थोड्या उकडायच्यात. मग आता काय करते, तुरीच्या आणि वाटाण्याच्या थोड्या टाकते उकडत आणि चाकवताची गरगटी करते. आणि ही ना, ही सकाळी करीन सुक्की भाजी आणि भाकरी भाजी आणि भात करते थोडासा. आणि या थोड्याशा निबार निबार वाटाण्याच्या शेंगा आहेत ना, त्या टाकते या तुरीच्या शेंगात उकडायला. हे बघा, तुरीच्या शेंगा पण आज निबारच आहेत. चला तर मग आता उकडत टाकूया. बघा किती आणल्या, म्हणजे सगळ्या भाज्याच असतात घरात आणि नसलं म्हणजे काहीच नसतं. चला तर मग आता उकडणार आहे, या मग खायला. तुरीच्या शेंगा आणि वाटाण्याच्या शेंगा या खायला.
हे बघा, तुरीच्या शेंगा पण निबार आहे आपल्या. ही 1 किलो शेंगा आहे त्या. ह्याच्यात अजून आपल्याला वाटाण्याच्या शेंगा थोड्याशा टाकायच्या त्या. वाटाण्याच्या अर्धा किलोभर तरी शेंगा टाकायच्या त्याच्यात, कारण 2 किलो वाटाणा आहे आता घरात आपल्या. आणि उकडायच्या. ही खाल्ल्या बघा, आता जेवतच नाहीत आमच्या घरातली माणसं. ही बघा, हो का, आतापासून लागले सुरू झाले खायला. जास्त जेवतच नाहीत. मग आता थोडीशीच चाकवताची भाजी, गरगटी, भाकरीन भात करणार आहे. चला तर मग आता कुठली करू नक्की भाजी सांगा. मी तर ठरवली चाकवत, मग आता कुठली नेमकी करू? चला तर मग बाय बाय, आता स्वयंपाकाला लागते.